नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा विषय अतिशय महत्त्वाचा बनलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना आता कर्जमाफी होणार किंवा नाही असे प्रश्न पडलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आळंदी या ठिकाणी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत आणि ती योग्य वेळी देऊ, आम्ही आमचे आश्वासन या ठिकाणी पूर्ण करणार आहे, अशा पद्धतीने वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा थोड्या पल्लवित झालेल्या आहे की शेतकरी कर्जमाफी होऊ शकते, पण नक्की कधी होणार, कारण की बँका शेतकऱ्यांना कारवाईची धमकी देत आहे, लवकर कर्ज परतफेड करा असे सांगितले जात आहे. तसेच जुन्या कर्जाची परतफेड करा असे जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सूचना केलेली आहे. मग कर्ज भरून फायदा होणार आहे का? शेतकरी कर्जमाफीसाठी थांबावे का? शेतकऱ्यांनी काय करावे असे प्रश्न या ठिकाणी पडलेले आहे. तर मग मित्रांनो, शेतकऱ्यांनी नेमके काय करावे, याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, वाढीव पीक कर्जासाठी जुन्या कर्जाची परतफेड करा अशा जिल्हाधिकारी यांनी सूचना काढलेल्या आहे. शेतकऱ्यांना दरवर्षी दिल्या जाणाऱ्या पीक कर्जाची विहित मुदतीत परतफेड करणे आवश्यक आहे. परतफेड न झाल्यास शेतकऱ्यांना पुढील वर्षी कर्ज उपलब्ध होण्यास अडचणी निर्माण होण्यासोबतच कर्जावरील जी व्याज सवलत योजनेचा लाभ सुद्धा मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक कर्ज वेळेवर नूतनीकरण करावे व वाढीव पीक कर्जासह व्याज सवलत योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी वामंती सी यांनी केले आहे. जिल्ह्यातील विविध बँकांमार्फत पीक कर्जाचे वितरण केले जाते. या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड विहित मुदतीत म्हणजे कर्ज घेतल्यापासून 365 दिवस म्हणजे एक वर्षाच्या आत किंवा 30 जून पूर्वी करावी लागते. या मुदतीत कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना नवीन वर्षासाठी पुन्हा कर्ज दिले जाते. मुदतीत परतफेड न केल्यास कर्ज खाते थकीत होते. अशा थकीत खातेधारकांना बँका पीक कर्ज देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. खाते नूतनीकरण करून घेतल्यास नवीन पीक कर्जाच्या दरानुसार वाढीव कर्ज घेण्यास शेतकरी पात्र होतात. जर तुम्ही 1 लाख कर्ज घेतले असेल आणि ते भरले असेल, नूतनीकरण केले असेल, तर पुढच्या वेळेस कर्ज घेताना तुम्हाला 1 लाखाच्या वर पैसे या ठिकाणी कर्ज रूपाने मिळत असते. म्हणजे हा सुद्धा एक फायदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होतो. मग शेतकऱ्यांना आणखी कोणते फायदे होतात की जर कर्ज नूतनीकरण केले, कर्ज भरले तर या ठिकाणी कोणते फायदे होतात? तर विहित मुदतीत कर्ज परतफेड केल्यास डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा लाभ उपलब्ध होतो. या योजनेअंतर्गत 3 लाखापर्यंतचे कर्ज 0% व्याजदरावर शेतकऱ्यांना उपलब्ध होते. तसेच कर्ज खाते नूतनीकरण केलेल्या शेतकऱ्यांना बँकांच्या इतर कर्ज योजनांचा देखील लाभ घेता येतो. मग कोणकोणत्या बँकांच्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना घेता येतो? तर त्यात कृषी वाहन योजना, म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकता किंवा कृषी संदर्भात जे काही वाहन आहे ते वाहने तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. शेती तारण योजना, फळबाग, फुलबाग, हरितगृह, शेडनेट योजना, शेळीपालन, पशुपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, कृषी यांत्रिकीकरण, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया आदी योजनांचा लाभ शेतकऱ्यांना घेता येतो. केव्हा तुम्ही कर्ज परतफेड केले म्हणजे नूतनीकरण केले तेव्हा तुम्हाला 0% व्याजदरावर हे कर्ज मिळतं आणि वाढीव दराने मिळतं आणि इतर योजनांचा सुद्धा लाभ घेता येतो. तर मग शेतकऱ्यांनी कर्जमाफीची वाट पाहावी का आपले कर्ज नूतनीकरण करावे? कारण की आता पेरणीचा पिरियड चालू आहे, पेरणीची वेळ आहे. शेतकऱ्यांनी जर या ठिकाणी कर्जमाफीची वाट बघितली, कर्ज आणि कर्जमाफी झाली नाही तर शेतकऱ्यांना जे काही कर्ज घेतले आहे त्याच्यावर व्याज द्यावे लागणार आहे. जर आता कर्ज भरलं तर त्या ठिकाणी व्याज द्यावे लागणार नाही, असे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहे. तर मग मित्रांनो, ही कर्जमाफी होणार का, कधीपर्यंत होणार आणि शेतकऱ्यांनी कर्ज भरावे किंवा नाही, शेतकऱ्यांना कर्ज भरून फायदा होईल किंवा नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर शेतकऱ्यांनाही त्यावर विचार करता येईल आणि या ठिकाणी हा विषय सरकारपर्यंत पोहोचेल आणि सरकारनेही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून टाकावी, म्हणजे शेतकऱ्यांनाही अशा अडचणींचा सामना करावा लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.